तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी यात्रेस 18 फेब्रुवारी पासून प्रारंभ. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी यात्रोत्सवास मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी पासून सुरुवात होत आहे. महालक्ष्मीची यात्रा प्रथेप्रमाणे दरवर्षीच्या माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी साजरी केली जाते. यात्रेनिमित्त देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. देवीजींना सोमवार, मंगळवारच्या मध्यरात्री महाअभिषेक, अलंकार पूजा करून महाआरती केली जाते. त्यानंतर आंबट गोड भातासह पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पहाटे गाव ते मंदिर या 1 किलोमीटर अंतरावर दंडवत व लिंबाच्या पाल्याने रस्ता झाडला जातो. या गावातील शेकडो भाविक यामध्ये सहभाग नोंदवितात. मंगळवार हा यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी नवीन पोतराजांना दीक्षा देणे, दंडवत घेणे, पट बांधणे, लहान मुलांचे जावळ काढणे आदी नवस्फूर्तीचे कार्यक्रम होतात. तसेच वाघ्या मुरळी, आराधी पथके, यल्लमाची गाणी, धनगरी ओव्या, पोतराज गाणी अशी महाराष्ट्रीयन लोक कलेचे धार्मिक कार्यक्रम होतात. देवीच्या दर्शनासाठी लातूर, उस्मानाबाद, बीड, मुंबई, पुणे आदींसह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. विशेष म्हणजे या यात्रेमध्ये हजारो पारधी समाज दाखल होतो. मंगळवारी दिवसभरात मानकरी वाणी पाटील, मराठा पाटील यांच्या वाड्यावर जाणे, घोंगड्यात भात झेलणे आदी मनपानाच्या विधी पार पडतात. मंगळवारी रात्री गावातून देवींची शोभेच्या दारुकामासह पालखी छबिना मिरवणूक काढण्यात येते व पालखी मानाच्या पुजाऱ्याच्या घरी प्रस्थान होऊन रात्री 12 वाजता मंदिराकडे पालखी प्रस्थान होते. यानंतर होमहवनामध्ये धार्मिक विधी पार पडल्यानंतर भाविकांना महाप्रसाद दिला जातो. तसेच बुधवारी दिनांक 19 रोजी सकाळी 7 वाजता पान व लिंबू याचा घाव होतो व दुपारी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी फड घेऊन यात्रेची सांगता होते. Dharashiv news reporter Bibhishan Mitkari, Chiwari, Tuljapur, Dharashiv.
Dharashiv news चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.